नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डॉक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषिकेश भालेराव आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. डाळिंब पिकाची छाटणी कशा पद्धतीने करायची किंवा डाळिंबाचे किती प्रकारच्या छाटणी असतात आणि कोणत्या फांद्या कट केल्यानंतर झाड कशा पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीचं फळं देतील किंवा फुलधारणा जास्त पद्धतीने लागेल हे तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझ्यासोबत आहेत कुमार माने.
नमस्कार.
तर हे कुमार माने जे आहेत हे सोलापूर जिल्ह्याचे आहेत आणि यांना डाळिंब छाटणीचा जवळपास 15 ते 20 वर्षाचा अनुभव आहे आणि आपण त्यांच्याकडून छाटणी कशा पद्धतीने करायची हे सांगणार आहोत आपण. आणि त्यांनी कशा पद्धतीची छाटणी आहे हे पण मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवणार आहे. आता आपल्याला जवळपास छाटण्याचे 3 प्रकार आहेत. तर कोणते कोणते प्रकार असतात छाटण्यांचे?
हो, पंच काय हा एक काडी चटणी आणि एक सापळा चटणी.
पंच छाटणी, हां, एक काडी छाटणी, दुसरी आणि एक सापळा छाटणी. ह्या 3 प्रकारच्या छाटण्या असतात.
हा हा
तर आता आपण ह्या काकांकडून समजून घेऊ, तुम्ही कोणती छाटणी करून दाखवणार आम्हाला?
हा. आता तुम्हाला सापळा करून जावणार, काळी चटणी करून जावणार आणि पंचही करून जावणार.
हे आपल्याला तिन्ही पण पद्धतीच्या छाटण्या आज आपल्याला प्रत्यक्षात करून दाखवणार आहेत. तर आता कोणती छाटणी बनवत आहात तुम्ही?
हो, आता तुम्हाला सापळा चटणी करून जाऊ.
आता सापळा छाटणी बनवत आहेत. सापळा छाटणीमध्ये कोणत्या फांद्या कट करून घ्यायच्या?
साईडच्या पूर्ण फांद्या कट करावं लागतात.
कोणत्या कोणत्या
ठीक आहे, ही फांदी कट करावं लागते, ही कट करावं लागते, ही कट करावं लागते, ही ही फक्त ही लाकूड दिसणार तुम्हाला.
सापळा छाटणीमध्ये? तर सापळा छाटणीमध्ये तुम्ही बघू शकता,
हा
या पुढे या. तो सापळा छाटणीमध्ये तुम्ही बघू शकता ही मेन फांदी आहे आणि ह्या मेन फांदीमध्ये काय करायचं, त्या छोट्या छोट्या ब्रँचेस लागलेल्या आहेत, त्या कट करून घ्यायच्या आणि फक्त एक काडीच ठेवायची, ही मेन काडी ठेवायची, बाकीच्या पूर्ण फांद्या कट करून घ्यायच्या.
हो हा
त्याला कोणती सापळा छाटणी असं म्हणतात.
हो, सापळा चटणी.
आता तुम्ही प्रत्यक्षात बघा, दाखवा दाखवा काका आम्हाला.
हा
हे बघा, हे छोट्या छोट्या पूर्ण फांद्या कट करून घेत आहेत. ही सापळा छाटणी.
सापळा.
आता तुम्ही बघा, त्याला पूर्ण फांद्या यांनी कट करून घेतल्यात आणि ही मेन काडी जी आहे तीच ठेवली आणि छोटे छोटे फक्त बाजूला फांद्यांचे हे ठेवलेत, देठ ठेवलेत.
हो हा हा हो,
हा, बाकीचं पूर्ण कट करून घेतलं, फक्त काडीच राहिले आणि याला सापळा छाटणी असे म्हणतात.
काडी राहील. हा
आता पहिली छाटणी सापळा छाटणी झाली. आता दुसरी छाटणी कोणती?
हो, पंच.
आता पंच छाटणी.
हा,
आता बघा, आपण प्रत्यक्षात दाखवतो का आपल्याला की पंच छाटणी कशा पद्धतीने असते किंवा कोणत्या फांद्या कट करायच्या. दाखवा, समोर या, दाखवा. पंच छाटणीमध्ये कोणत्या फांद्या कट करायच्या ते सांगा एकदा.
पंच चटणी म्हणजे नॉर्मल शेंडा.
कोणता? म्हणजे ही मेन काडी आहे आणि मेन काडीच्या कोणत्या फांद्या कट करायच्या?
हा ठीक आहे, मी मेन काडीमध्ये हा फंदे कट करायची लावतो तुम्हाला मी.
हा हा,
पंच छाटणीला फक्त केसासारखी काडीच फक्त खाली पाडली, केसावनी काडी फक्त खाली पाडायची.
छोट्या साईजमधली काडी.
हा, ही पंच छाटणी झाली.
आता समजा ही मेन काडी आहे, ही मेन काडी आणि मेन काडीवरचे हे छोटे छोटे फांद्या आहेत, तर ह्याच्यातल्या कोणत्या फांद्या कट केल्यात?
हा. हो. हा. हे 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 एक फंदे, हे एक, हे अशा 4-5 फांद्या आहेत कट केलं तुम्ही ह्याच्यावरच्या.
एका काडीवरच्या फक्त सुरुवातीच्या शेंड्याच्या 5 फांद्या कट केल्या, त्याला कोणती छाटणी बोलायचं?
हा. हा. ही पंच म्हणायची याला.
ही पंच छाटणी.
हा.
म्हणजे एक छोट्या साईजची जी फांदी आहे त्याचे फक्त शेंडे कट करायचे ह्या मेन काडीच्या, बाकीचं तसंच ठेवायचं.
हा, ते शेंडे कट करायचे मेन काडीच्या. हो.
त्याला कोणती पंच छाटणी असे म्हणतात.
पंच छाटणी. हा.
बरं, ठीक आहे. आता कोणती राहिली छाटणी?
आता आपली काडी छाटणी राहिली.
काडी छाटणी राहिली.
हा.
तर काडी छाटणी पण सांगा कशा पद्धतीने असते.
धावतो तुम्हाला. हा.
काडी छाटणीमध्ये कोणत्या पद्धतीच्या फांद्या कट करायच्या?
हे हे जे आहेत ना, ह्यात मग ह्याला हार्ड म्हणायचं थोडं.
कोणत्या?
हा पंच छाटणी म्हणजे ह्या काडी छाटणी म्हणजे हार्ड, हार्ड झाली. हे आपण पंच छाटण्या नॉर्मल शेंडा घेत होतो हिथनं वरचा, हे आता आत घेतला आपण, ह्याला हार्ड म्हणायचं.
हां हां, थोडासा मध्ये घेतला. आता तुम्ही बघा, आपण ही छाटणी जी झाली होती, ही छाटणी झाली होती पंच छाटणी.
हा काडी छाटणी. हा. पंच. हा.
तर या पंच छाटण्यामध्ये काय केलं, जे छोट्या छोट्या फांद्या आहेत त्या फांद्यांचे फक्त नॉर्मली शेंडे कट केले होते, नॉर्मली शेंडे कट.
हा. हो हो. हो.
आणि
हो. आता काय ही आतनं घ्यायचं इथनं.
तेच काडी छाटणीमध्ये किती शेंडे थोडंसं मधल्या साईडनं घ्यायचे.
हा.
जे शेंडे आपण वरच्या साईडनं कट केलते का तेच फक्त मधल्या साईडनं घ्यायचे थोडे, त्यालाच कोणती छाटणी बोलायचं?
ते आत घ्यायचं. हो हो. काडी.
ती काडी छाटणी आहे.
हा.
म्हणजे काड्या ह्याचे 3 प्रकार आहेत, फांद्या ह्याचे, फांद्या कट करण्याचे छाटणीचे 3 प्रकार.
हो. हा. हो. हो.
तर आपण बघू शकता की काकांना आपल्याला कशा पद्धतीने तिन्ही छाटण्यांचे प्रकार प्रत्यक्षात दाखवले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर नवीन व्हिडिओ बघायचे असतील किंवा शेताबद्दल जे काही व्हिडिओज आहेत किंवा तुम्हाला काही गोष्टी माहीत करून घ्यायच्या असतील तर शेतकरी डॉक्टर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि लाईक करा. Thank you.